नमस्कार. आता शर्वरीच्या चोरोटीचा कार्यक्रम चालू असतो. तेवढ्यात आता मालतीला कळतं की शर्वरी प्रेग्नंट नाही आहे, ती दुसऱ्याचं पाप आपल्या माथी मारते. म्हणून आता मालती जोरात चिडते, कारण ऐश्वर्याने सगळा शर्वरीचा भांडाफोड केलेला असतो. आता मालती शर्वरीला म्हणते, म्हणजे तू दुसऱ्याचं पाप माझ्या माथी मा मारायला निघालेली आहेस, तू प्रेग्नंट नाही आहेस, खोटं का बोललीस, बोल ना बोल, असली मुलगी नको आहे आमच्या घरात, तुम्हीच नांदवा आता तुमच्या मुलीला. तेव्हा लगेच सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा शर्वरीला म्हणते, शरू का असं केलं, शरू का तू खोटं बोललीस, का आमच्यापासून एवढं मोठं सत्य लपवलंस, शरू तू असं करायला नको पाहिजे होतंस. शर्वरी रडत असते. शर्वरीला आता काय बोलावं हे समजत नसतं. ऐश्वर्या मजा बघत असते. ऐश्वर्या गालातल्या गालात हसत असते आणि आता सर्वजण शरूला खूप काही बोलत असतात. तेवढ्यात आता तिथे जानकी येते आणि म्हणते, आपल्याला शरूवंशाने नाही तर हिने फसवलं आहे. शरू म्हणते, जानकी वहिनी अगं काय बोलतेस तू? तेव्हा जानकी म्हणते, हो शरूवंश, अहो ही प्रेग्नंट नाहीच आहे, हिने सगळं हे पैशासाठी केलं आहे. आणि ती ज्योतिकाला शर्वरीच्या पायाशी फेकते. आता ज्योतिका खूप घाबरत असते. ज्योतिकाला तिथे बघून ऐश्वर्यासुद्धा हादरते. तेव्हा आता जानकी म्हणते, हे सगळं हिने कोणाच्या सांगण्यावरून केलं आहे माहीत आहे? तेव्हा शरू म्हणते, बोल वहिनी, फक्त तिचं नाव बोल. तेव्हा आता लगेच जानकी म्हणते, हे सगळं तिने ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलं आहे. शरू पहिले जाऊन ज्योतिकाच्या चांगल्याच कानाखाली वाजवते आणि मग ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला फसवण्याची? अगं तू माझ्याशी डाव खेळलास, तुझ्याच भावाच्या बहिणीशी, अगं तू असं कसं वागू शकतेस? कोण बाई आहेस की कोण आहेस तू? लाज नाही वाटत तुला? तेव्हा सुमित्राला पण राग येतो. सुमित्रा ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीच्या आयुष्याशी खेळण्याची? तू आता या घरात राहू शकत नाही, असली घाणेरडी बाई नकोय मला, चल आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. तेव्हा आता सुमित्रा मालतीजवळ येते आणि म्हणते, बघितलं ना मालतीताई, माझ्या मुलीची यात काही चूक नाही आहे, मी हात जोडते, मी तुमचे पाय पकडते वाटल्यास, पण तुम्ही माझ्या मुलीला नांदवा, माझ्या मुलीला असं तुम्ही टाकून देऊ नका, यात माझ्या मुलीची काही चूक नाही, सगळी या ऐश्वर्याची चूक आहे, तिच्याकडे तर मी आता बघतेच. आणि सुमित्रा जाऊन ऐश्वर्याला धक्के मारत घराच्या बाहेर काढते. सारंग तिथे येतो आणि सारंग म्हणतो, आई काय करतेस तू हे? सुमित्रा म्हणते, काय करतेस तू हे? अरे तुझ्या बायकोचे प्रताप बघ, तिने काय केलं, तिने शरूला फसवलं आहे, लाज नाही वाटत तिला असं वागताना? ती आता या घरात राहणार नाही. आता सारंगला सुद्धा ऐश्वर्याचा राग येतो, कारण ती शर्वरीच्या मातृत्वाशी खेळलेली असते. आता सुमित्रा तिला धक्के मारत घराबाहेर काढते. ऐश्वर्या ही रडत असते, सुमित्राचे पाय पकडत असते, पण जानकी म्हणते, नाही आई, यावेळेस आपण हिला माफ करायचं नाही, हिने शरुवंशांच्या मातृत्वाचा गेम केला आहे, मातृत्वाशी ती खेळली आहे, मातृत्व म्हणजे काय हे तिला कळलंच पाहिजे, त्यामुळे तिला आता क्षमा नाही. आता सुमित्रा खूपच चिडलेली असते आणि ती ऐश्वर्याला धक्के मारत घराच्या बाहेर काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.